नमस्कार मंडळी, खाऊप्रेमीमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर अ, काही पदार्थ असतात की ते जे ताजे तर चांगले लागतातच, नो डाऊट, पण दुसऱ्या दिवशी उरल्यानंतर ते पदार्थांची चव जी असते ती इतकी मस्त लागते, इतकी छान लागते, जसं की ही पुरणपोळी. आता होळीचा सण गेला तेव्हा सगळ्यांच्या घरी पुरणपोळी झाली असेल आणि आई जेव्हा किंवा घरात कोणी पण पुरणपोळी बनवतं तेव्हा ते पुरण उरतंच आणि ते जर थोडंसं एक्स्ट्राच बनवलं जातं की अ, दुसऱ्या दिवशी पण छान लागते पुरणपोळी खायला ती म्हणून, किंवा मग जास्तीचंच बनवलं जातं पुरण. अगदीच मोजकंच खूप कमी बनवतात. तर मग दुसऱ्या दिवशी जेव्हा ते पुरण उरतं आणि मग त्याच्या आई गरमागरम पोळ्या करते, अशा मस्त काठोकाठ ते पुरण भरलेलं असतं पोळीमध्ये आणि त्यावर असं छान दोघी बाजूने शेकल्यावर साजूक तूप टाकायचं आणि त्या साजूक तुपात अशी मस्तपैकी ओलसर झालेली ती पोळी लुसलुशीत कापसासारखी मऊ, तोंडात गेल्यावर पाणी. आणि दुसऱ्या दिवशी काय होतं, ते पुरण इतकं छान मुरतं, ते त्याची चव जी असते ती इतकी छान मुरते आणि इतकी मस्त लागते ती पोळी. ती एक पोळी. आणि समजा आपण खूप पोळ्या लाटून ठेवल्या आणि मग त्या उरल्या, पुरणपोळी ती शिळी उरली, तर दुसऱ्या दिवशी जी छान दोघी साईडने तव्यावर गरम करायची, कुचकरायची, त्याच्यावर मस्तपैकी गावरानी तूप म्हणजे साजूक तूप घालायचं आणि मग ती खायची. किंवा ती पोळी चुरायची आणि सोबत तिच्या दूध आणि साय एकत्र, म्हणजे दूध आणि पुरणपोळी खायची. काय मस्त लागते त्याची चव. कोणाकोणाला अशी शिळी पुरणपोळी आवडते आणि दुसऱ्या दिवशी पण ती खायला आवडते, कमेंट करून सांगा. आणि तुमच्याकडे यावेळेस होळीच्या दुसऱ्या दिवशी पण पुरण उरलं होतं का, पुरणपोळी उरली होती का, हेही कमेंट करून सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा. आणि अजून तुम्हाला कोणते पदार्थ जे शिळे झाल्यावर छान, अ, वाटतं खायला, कमेंट करून सांगा.